उमेद news मराठी, आशेचा किरण, सत्याचा आवाज, जिथे प्रत्येक बातमी देते नवी उमेद.
लहित गावासाठी 6 कोटींचा विकास निधी आणणाऱ्या सौ. रेश्मा अमोल गोडसे — विकासाच्या वाटचालीतील नवे नेतृत्व. अकोले तालुक्यातील लहित खुर्द गावाच्या विकासासाठी तब्बल 6 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणणाऱ्या सौ. रेश्मा अमोल गोडसे या आज अकोले पंचायत समिती निवडणूक 2025 मध्ये ब्राह्मणवाडा गणातून इच्छुक उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. गावोगाव दारी विकास पोहोचविण्याची भावना, महिलांच्या नेतृत्वाचा आत्मविश्वास आणि जनतेच्या हक्कांसाठी लढण्याची तयारी या सर्व गुणांमुळे त्या अकोले तालुक्यातील आश्वासक महिला नेतृत्व म्हणून उदयास येत आहेत. शैक्षणिक व कौटुंबिक पार्श्वभूमी. सौ. रेश्मा अमोल गोडसे या लहित खुर्द गावच्या रहिवासी असून त्यांचे शिक्षण बीसीए इंग्रजी माध्यमात पूर्ण झाले आहे. त्यांचा जन्म व माहेर बोरी कोतुळ, अकोले येथे असून त्या श्री भरत नागनाथ साबळे यांच्या कन्या आहेत. आजी आजोबा वेणूबाई आणि नागनाथ पिराजी साबळे यांचे संस्कार लाभलेले आहेत. विवाहानंतर त्या कोंडीभाऊ एकनाथ गोडसे यांच्या सूनबाई बनल्या आणि गोडसे परिवारात येऊन समाजकार्यात सक्रिय झाल्या. त्यांचे पती अमोल गोडसे हेही सामाजिक व शेती क्षेत्रात कार्यरत आहेत. शिक्षण, संघटन आणि समाजकारण. शालेय जीवनापासूनच वक्तृत्व आणि नेतृत्वाची आवड असलेल्या रेश्मा गोडसे यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांनी प्रेरित होऊन भारतीय जनता पक्षात कार्य सुरू केले. गेल्या 10 वर्षांपासून त्यांनी पक्षाच्या विविध जबाबदाऱ्या यशस्वीपणे सांभाळल्या आहेत. त्यांनी खालील पदांवर उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. भाजप कार्यकर्ता म्हणून सुरुवात, भाजप महिला तालुका अध्यक्ष, अकोले विधानसभा महिला अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्षा, अहिल्यानगर. या प्रवासात त्यांनी महिलांना संघटित करून राजकीय व सामाजिक क्षेत्रात पुढे आणले. महिलांनी फक्त घरापुरते न राहता विकास निर्मितीत भाग घ्यावा, हा त्यांचा ठाम संदेश आहे. 6 कोटींचा विकास निधी आणि पूर्ण केलेली कामे. रेश्मा गोडसे यांनी आपल्या कार्यकाळात लहित गावासाठी तब्बल 6 कोटी रुपयांचा विकास निधी आणला आहे. गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी रस्ते, वीज पुरवठा, पाणी पुरवठा, समाज मंदिर आणि इतर कामांसाठी सातत्याने पाठपुरावा केला. त्यातील एक विशेष उल्लेखनीय काम म्हणजे दशक्रिया विधीसाठी शेड बांधकाम. लहित खुर्द ग्रामस्थांची जुनी मागणी पूर्ण करताना त्यांनी खासदार माननीय सदाशिव लोखंडे साहेब यांच्याकडे प्रस्ताव मांडून वारंवार पाठपुरावा करून अखेरीस 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करून काम पूर्णत्वास नेले. प्रशासकीय कामकाजावर प्रभावी पकड. रेश्मा गोडसे यांची विशेष ताकद म्हणजे त्यांची प्रशासकीय प्रणालीवरील सखोल समज आणि कार्यक्षम समन्वय क्षमता. त्यांनी महसूल, पंचायत राज आणि जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधत अनेक प्रलंबित प्रस्तावांना गती दिली.
फाईल पुढे नेणे, मंजुरी मिळवणे, निधी वितरित करणे या सर्व प्रक्रियांमध्ये त्यांची पकड आणि संयम दिसून येतो. अनेक ग्रामस्थ आणि अधिकारी त्यांना काम पूर्ण करून दाखवणारे नेतृत्व म्हणून ओळखतात. मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय सहभाग. रेश्मा गोडसे यांनी मराठा आरक्षण आंदोलनातही अग्रभागी भूमिका निभावली. मराठा समाजाच्या न्याय्य मागणीसाठी त्यांनी महिलांसह शांततेत परंतु ठामपणे आंदोलन केले. त्यांनी अनेक ठिकाणी मोर्चांमध्ये सहभाग घेतला आणि आरक्षणासाठी सरकारसमोर ठोस भूमिका मांडली. पुरस्कार व मान्यता. रेश्मा गोडसे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत लहित खुर्द ग्रामस्थांच्या वतीने त्यांना अहिल्या होळकर पुरस्कार देण्यात आला. तसेच त्या लिंगदेव शालेय समितीच्या अध्यक्ष म्हणून कार्यरत असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. त्यांना धार्मिक आणि देवनाम कार्यक्रमांचीही आवड असून समाजातील परंपरा, संस्कृती आणि एकोपा जपण्याचे कार्य त्या निष्ठेने करतात. प्रभावी राजकीय संबंध. रेश्मा गोडसे यांचे पिचड परिवार, विखे परिवार तसेच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व महसूल मंत्री यांच्याशी स्नेहसंबंध असून विविध विकास योजनांच्या पाठपुराव्यात ते नेहमी सक्रिय असतात. त्यांच्या या संबंधांचा लाभ लहित आणि आसपासच्या गावांच्या विकासाला मिळत असल्याचे ग्रामस्थ सांगतात. ब्राह्मणवाडा गणात विकासाचा संकल्प. अकोले पंचायत समिती निवडणूक 2025 मध्ये ब्राह्मणवाडा गणातून इच्छुक उमेदवार म्हणून रेश्मा गोडसे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. रस्ता, वीज, पाणी आणि शिक्षण या मूलभूत गरजा प्रत्येक घरापर्यंत पोहोचविणे हेच माझे ध्येय आहे. त्या पुढे म्हणतात, मला पक्षाची, वरिष्ठ नेत्यांची आणि ग्रामस्थांची साथ लाभली आहे. या विश्वासाला पात्र राहून ब्राह्मणवाडा गणाच्या विकासासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. सौ. रेश्मा अमोल गोडसे या केवळ राजकीय इच्छुक उमेदवार नाहीत, तर त्या ग्रामीण समाजातील महिलांच्या प्रगतीसाठी प्रेरणास्थान आहेत. दृढ इच्छाशक्ती, संघटन कौशल्य आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यांच्या जोरावर त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. लहित गावाला 6 कोटी रुपयांचा निधी मिळवून देणारे हे यश त्यांच्या कार्यकुशलतेचे प्रतीक असून ब्राह्मणवाडा गणाच्या विकासाच्या वाटचालीत त्या नव्या आशेचा किरण ठरत आहेत.